मुख्यमंत्री सडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत अकोले मतदारसंघातील अकोले ते वाशेरे रस्ता सुधारणा करणे या कामासाठी पाचशे सदुसष्ट लक्ष तसेच गर्दनी ते समशेरपूर रस्ता सुधारणा करणे यासाठी सहाशे सव्वीस लक्ष या विकास कामांचा भूमिपूजन समारंभ अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते आज संपन्न झाला. यावेळी अगस्ती कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर, बाजार समितीचे सभापती भानुदास तिकांडे, परबत नाईकवाडी, वसंतराव मनकर, शरदराव चौधरी आदींसह वाशेरे परखतपूर गर्दनी परिसरातील ग्रामस्थ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.
Akole ते वाशिरे हा मुख्यमंत्री सडकचा रस्ता सुरू होत आहे. जवळजवळ तो साडेपाच सहा कोटीचा रस्ता आहे आणि त्यातून सुरुवातीला कॉन्क्रीटचं काम आहे साडेपाच मीटरचं रुंदीचं आणि नंतर पुढचं डांबरीकरणाचं साडेपाच मीटरचा रस्ता आहे. म्हणजे मला वाटतं मुख्यमंत्री सडकचे बरेचसे रस्ते तीन मीटरचे, पावणे चार मीटरचे, पण हा साडेपाच मीटरचा रस्ता आहे आणि याचं काम आज सुरू होतंय. मला खात्री आहे की लवकरात लवकर काम पूर्ण होईल. बऱ्याच वर्षापासूनचा हा रस्ता रखडला होता. इथं येणाऱ्या विद्यार्थी, शाळेतल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, बाकी महालक्ष्मी मंदिराकडे जाणाऱ्या सर्व भाविकांना किंवा जे वाशिऱ्यापासून येणारी सगळी जी मंडळी आहे त्यांना खूप त्रास होत होता. म्हणजे बरखतपूर आहे मध्ये गाव, अशी अवस्था होती की पोरं जर शाळेला चालले तर अख्ख्या अंगावरती धूळ, पावसाळ्यात चालले तर गुडघ्या एवढलं पाणी, आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये बरेच वर्ष लोकांनी त्रास सहन केला. तर मी या निमित्तानं हा रस्ता आज सुरू होतोय आणि लवकरात लवकर पूर्ण होईल अशी ठेकेदारांनाही सूचना दिलेली आहे, माझ्या संबंधित यंत्रणेलाही सूचना दिली आहे आणि हे काम लवकरात लवकर पूर्णत्वाला जाईल. त्याबरोबरच जी काही जुलैच्या बजेटची कामं आहेत किंवा आता डिसेंबरच्या बजेटची कामं आहेत तेही साधारणतः फेब्रुवारी महिन्यापर्यंत कशी सुरू करता येतील, लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या आधी सर्व कामं कशी सुरू होतील, हा सगळा माझा प्रयत्न.